Beed citizen live update.
पाठीमागच्या अनेक वर्षांपासून भैया, अण्णा, काका, दादाच्या आशीर्वादाने खुर्चीवर चिकटून बसलेले पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या अखेर नवनीत काँवत यांनी गुरुवार दिनांक बावीस रोजी बदल्या केल्या आहेत. आजपर्यंत इतिहासात पहिल्यांदाच कोणत्याही वशिलेबाजी अथवा पैशांचा घोडेबाजार न भरवता तब्बल सहाशे सहा कर्मचाऱ्यांच्या बदल्या करण्यात आल्या. एसपींनी बदल्यांसाठी राबवलेला पारदर्शी कारभार जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला असून अनेकांना यामुळे मात्र धक्का बसला आहे. पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांनी स्वतः बदल्यांमध्ये लक्ष घालून कालावधी पूर्ण झालेले आणि निकषात बसणाऱ्या कर्मचारी आणि सहाय्यक फौजदारांना बदलीपासून संरक्षण मिळणार नसल्याचं आधीच जाहीर केले होते. अनेक पोलीस कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी तरीही स्वतःची खुर्ची टिकवण्यासाठी आपल्या गॉडफादरकडे धाव घेत एसपींना बदल्यांमध्ये झुकते माप देण्यासाठी सूचना करायला लावल्या. अगदी स्वतः नवनीत काँवत यांनी बदल्यांसाठी अनेकांशी वाद संवाद साधताना कर्मचाऱ्यांचे म्हणणे देखील ऐकून घेतले. परंतु जे कर्मचारी दीर्घकाळापासून एकाच विभागात आणि शहरात कार्यरत होते त्यांना थेट दणका दिल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पोलीस दलात पहिल्यांदाच सहाशे सहा कर्मचाऱ्यांची थेट खांदेल खांदेपालटच करण्यात आली असून एसपींनी स्वतः बदल्यांसाठी तीन दिवसांपासून वेळ दिला होता अशी माहिती आहे. ते कार्यालयात आले असले तरी त्यांचे सर्व लक्ष बदलीपात्र कर्मचाऱ्यांच्या बाबतीतच होते. नवनीत काँवत यांनी बीड जिल्ह्यात पोलीस कर्मचाऱ्यांच्या बदल्यांमधून घालून दिलेला वस्तुपाठ सध्या जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला असून एसपींना लोकप्रतिनिधींना देखील मी कोणाचेच चुकीचे ऐकणार नसल्याचा देखील या माध्यमातून संदेश दिल्याचं पाहायला मिळत आहे. सिटीझन लाईव्ह अपडेटसाठी शेख वसीम, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.